नमस्कार माझे मित्र मैत्रिणींनो, शुभ गुरुवार. नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. तर आज आहे गुरुवार. आज माझा पाचवा गुरुवारचा उपवास आहे. स्वामी महाराजांची मांडणी मी सकाळीच मांडून घेतलेली आहे, कारण की मी काय दहा दिवसाचे उपवास काही केलेले नाहीत, त्याच्यामुळे आम्ही दहा दिवसाची ज्योत लावलेली आहे. माझ्या जाऊबाईने उपवास केलेले आहेत. तुम्ही म्हणत असाल की देवा मांडणीमध्ये दोन दोन नारळ कशाचे आहेत, तर एक माझे आहे आणि एक माझ्या जाऊबाईचे आहे. त्यांनी आजचा उपवास काही गुरुवार केलेला नाही, कारण की दहा दिवसाच्या गुरुवारमध्ये आजचा गुरुवार धरला जाणार नाही, त्याच्यामुळे आज त्यांनी उपवास काही केला नाही, कारण की दहा दिवसाचे त्यांचे उपवास आहेत ना, त्याच्यामुळे. तर या दहा दिवसामध्ये आपण दुर्गा सप्तशती पठण कसे करायचे? दुर्गा सप्तशती पठण करण्यापूर्वी आंघोळ करा आणि स्वच्छ कपडे परिधान करा. दुर्गा सप्तशतीसाठी नियमितपणे करावे, विशेषतः नवरात्रीच्या काळात खूप चांगले आहे. दुर्गा सप्तशती पठण करताना संयम आणि भक्ती ठेवा. दुर्गा सप्तशतीसाठी शुद्ध आणि स्पष्ट उपचार करावेत. दुर्गा सप्तशती पठण करण्यासाठी गणेश वंदनांना करून देवीची पूजा करावी. देवीला लाल वस्त्र, फूल, धूप, नैवेद्य इतर दिवस आपण करावे. दुर्गा सप्तशतीसाठी पठण करण्यासाठी शांत जागा निवडा, जेणेकरून आपण शांततेत पठण करू शकतो. दुर्गा सप्तशती पठण करण्यापूर्वी संकल्प घ्या आणि मनात शुद्ध विचार ठेवा. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा. शुभ नवरात्री. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.